Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिला बार असे तुम्ही हा सेटिंग पाहू शकतो की कोणत्या प्रकारची सेटिंग तुम्ही विचार सुद्धा करू शकता नाही.
या काका पुढे या. रामकृष्ण हरी. आपण परत एकदा पहिला भाग म्हणेसन आपण दहिवड गावात परत एकदा दुसरा व्हिडिओ जे आपला शे सुनील भाऊंदा त्यासना शेजारच शे आणि त्यासनाच काकांच्या शेजारच त्यासनी ओळख एकदा आपण घरी देऊ. सांगा तुमचं नाव.
बाबा,
पोपट सुखदेव शिंदे,
गाव,
राहणार दहिवड गाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा.
काका तुम्ही मनाकडे कसं काय होणार?
त्यांना सुनील शेजार पुतण्या श्यामना त्यांना बाग शेजार बाग आपला बी.
बरं बरं. तर काका तुम्ही सुनील भाऊना बागकडे पाया मी राहीन तो बरोबर शे, त्यासनाकडे बागले पाता पाता त्यासना रिझल्ट पाया राम ॲग्रोटेकना आपण मटेरियल दि राहीन तो.
हां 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 हां
तुम्ही सांगा की भाऊ मनावी बाग शे मनाकडे बी येत जाय बुवा अशा बरोबर शे.
हां मला पाहिजे भाषा. हां
आणि दुसरी गोष्ट आता पहिल्यापासून आपण बी त्याला शेड्यूल चालू करेल.
हां
आता बागले पाणी दिसन जवळजवळ आपला दोन महिना होई जाईल शेतात बरोबर, म्हणजे जवळजवळ हे पाणी आपण फेब्रुवारीला आहे शेतकरी मित्र.
हां फेब्रुवारी मला लायचे, फेब्रुवारीला लायचे. हां
आणि दुसरी गोष्ट तुम्ही झाडं पाही घेशात, हा जवळजवळ पहिलाच भार म्हणता येईल.
हां हां पहिलाच पहिला पहिला पहिलाच.
पहिला कारण ना झाडशे तुमचं दोन वर्ष ना, पण मग भार पहिलाच शे, कारण पहिल्या टाइमला आपण जाऊ त्याला मटेरियल दिलं होतं, पण मग काही त्याला येईल नव्हतं, रिझल्ट नव्हता, काहीच नव्हता.
हां प पहिला पहिला डिश. हां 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 पहिला डिश. हां काही नव्हतं, काही नाही औषध.
पण जेव्हापासून रामा ॲग्रोटेकने आपण देवाला लागू काका तेव्हा तुम्ही रिझल्ट डोळासमोर पाहि राहील बरोबर शे.
हां हां पहिला मग बरोबर.
आणि आपलं झाडं किती शेत काका या शेतकरी मित्र सोडून दोनशे चार झाडं शेतस तुम्ही रिझल्ट पाहि राहणार.
दोनशे चार झाडशे दोनशे चार. हां दोनशे चार.
दुसरी गोष्ट जवळजवळ अर्धा एकरले सुद्धा कमी जास्त शे क्षेत्र, त्यांना मग दोनशे चार झाडं काकांच्या बसाडेल शेतस.
हां
त्याला आपण बायोसमृद्धी, डाळिंब स्पेशल, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन आणि दर दहा दिवस निमकरंज यांना व्यतिरिक्त अजून वेगळं काही देल नाही शे.
दिलंच नाही.
म्हणजे जे शेती शे इथे शेतकरी बी शेतस त्यासले बी विचार घ्या काका या ना पलीकडे आपण काही देल शे.
काय काय औषध दुसरं काही दिलं
बायोसमृद्धी ऑल इन वन एक आणि डाळिंब स्पेशल दोन कॅनी फक्त तीन डोसेस होईल शेत आतापर्यंत.
नाही. हां
आणि निमकरंजना जवळजवळ महिनामा तीन स्प्रे कंटिन्यू चालू शकतस. यांना व्यतिरिक्त हा विशेष नाही आहे, फक्त निमकरंज, ओनली वन निमकरंज आणि भीमसेन कापूरच मारून चालू शे जनावर आणि खालून बंद एकदा महिन्यातून एक लिटर कंटिन्यू चालू शे.
कंटिन्यू चालू आहे. हां
काका तुम्ही आपलं रामा ॲग्रोटेक या ज्या Biosamruddhi all in one root magic micronutrient वापरे ना यांना रिझल्ट काय येईल शे एकदा तुम्ही फक्त आपला शेतकरीसले सांगा.
त्यांना ते पा ते भाऊ हे आहे ना, दर हप्त्याला येतात, चार पाच चक्कर जास्त चालू राहत, काही ना काही सांगतात, अशी करा तसे करा, त्याच्याप्रमाणे आम्ही ते करत होतो.
हां हां
आम्ही एकदम व्यवस्थित वाटले आहे ना, नाही तर काही नव्हतं गेल्या वर्षी कुठलंच काही नव्हतं.
बरोबर बरोबर शे. म्हणजे
फरक किती शे बुवा तुम्ही काय वाटत?
हां ते त्याच ना औषधं अमुक तमुक दिल्यावर भरपूर आमले रिझल्ट चांगला दिला ना म्हणजे.
रिझल्ट ई राहणार बुवा. म्हणजे थोडक्यात काकांचे असले समाधानी शत समाधानी शत ना काका?
हां हां, समाधानी समाधानी ते पाहिजे.
बस मग आपला विषय तोच शे. तुम्ही जे औषधं वापराय ना ती कंपनी नाव माहिती आहे ना तुमले?
हां हां, रामा या काय म्हणतात ते रे शिवा Rama hard.
Rama Agrotech. काकांचे असले बोलता येत नाही, रामा जी बोलत नसल्यामुळे Rama Agrotech मी त्यासनाकडनं सांगितलेस.
हा हा असे
आणि तुमले हा स्टिकर वगैरे पैसे ओळखतायस काय कसा नशे बायोसमृद्धी बरोबर शे?
हा समृद्ध शे हा सम समृद्ध हा समृद्धी बाया. त्याच्यामुळे मग आमले ते मुळवा मळवाना औषधं त्या त्या पाहून ते आमले दी राहतात.
यानामुळे तुमले काय रिझल्ट होणार? सेटिंग
ते सटिंग शूटिंगवाला आहे सुरुवातीला त्या वापरात, नंतर फुलं फुलं चालू यात मुळवा आलं त्यातले मुळवा औषधं मुळवा दिलात.
हा तर शेतकरी मंडळी, हा भाग तुम्ही जर पाहू शकता तर हा फक्त पहिला बहार शे.
पहिलाच बारशे.
तर पहिला बहार असे तुम्ही हा सेटिंग पाहू शकता की कोणत्या प्रकारने सेटिंग शे, तुम्ही विचार सुद्धा करू शकता नाही.
या काका पुढे या.
आणि ज्या प्रकारे फांदिले ज्या फळं लटकेल शेतस मेन मेन साईडले, तर फारच आणि अतिउत्तम अशा प्रकारनं शेतस. हाही फांदी पहा तुम्ही, हाही फांदी सुद्धा पाहू शकतस. हाही डाळिंब स्पेशल आणि ऑल इन वन कमालची. तर शेतकरी मंडळी तुम्ही पाहू शकतास की हाही जी बाग लावायची काकां त्यासनं, तर त्यासं हाही बाग विषयी काही नॉलेज नव्हतं एवढं, पण त्यासनं जे ठराय की आम्ही जोपर्यंत बांधवर येत नाहीत, औषध देत नाहीत आणि समजाडत नाहीत की कसे सोडाना, तोपर्यंत त्या बागले दुसरं काही देतात बी नाही आणि काही करतात बी नाही.
नाही नाही,
त्यासनं आमनावर भरपूर विश्वास आहे आणि त्या आम्ही जे सांग त्याच प्रकारे त्या पूर्णपणे औषधं देतच. आणि त्या प्रकारे काका एवढा औषध दिसन, एवढा फळ पैसा तुमले समाधानी वाटी राहिनी का?
एकदम एकदम भारी सम एक शंभर टक्का शंभर टक्का समाधानी वाट.
शंभर टक्का समाधानी शत ना काका? रामा ॲग्रोटेकना काही बराचसा प्रत्यय म्हणजे काही लोक राहतस त्या काही वेगळं वाकडं सांगतस, तसं काही आमनाकडून तुम्ही काही फसवणूक होस का?
नाही नाही, तुम्हाला तुम्हाला म्हणजे काही फसवणूक नाही, काही नाही, तुम्हाला माहिती फळं दिले.
नाही ना? म्हणजे बराच कंपनीना लोक येतस, कोणी हाय कर ते कर ते कर, आम्ही तसं काही सांगतस का?
हा, काही कोण आम्ही ऐकतात बी नाही.
हां
त्या पाहून त्या हप्ता तू येतच, हप्ता तू पैसे जातच, हा औषध द्या ते औषध द्या, त्याप्रमाणे आम्ही देऊ शकतो.
बरोबर. हां पहिली गोष्ट काकांच्याच ना कशा शे की असले डाळिंबद्दल काही नॉलेज नाही शे, पहिलीच टाईम डाळिंब लायल शे असणं आणि मागला वर्षाला त्यासनं धरवतं त्यासनं इच्छेनुसार, पण काही येळ खास नव्हतं आणि पाणी अभावी काहीच नव्हतं.
हां, पहिलेच टाईमची आपलं पाणी पाऊस पाणी काही काहीच नाही भाऊ.
या वर्षात त्यासनं देवकृपा खाल पाणी बी बरं शे.
हां
आणि दुसरी गोष्ट फळसनी संख्या बी चांगली शे. आणि आणि काका हा एवढं फळ पैसन तुम्हाला झाडस्वर समाधानी शेत ना तुम्ही शंभर टक्का ना?
हां, एकदम समाधान, आनंदात शेत आम्ही, एकदम आनंदात शेत. हां हां,
आणि इथून पुढलं जे बी शेड्यूल राहील ते मी जे सांगतो तुमले इथून पुढे, कारण आपले हा तुम्हाला पहिलाच भाग शे बरोबर शे?
त्याचबरोबर पहिलाच बाकी. हा,
कारण यांना पुढे तुम्हाला दुसरा भाग बी राहणार शे, तिसरा भाग बी हार्वेस्टिंग ना होणार शे बरोबर शे?
काय कायम ना कायम ना तुम्हाला आम्हाला भरोसा असे.
नाही इथून पुढे तुमले मी जे बी शेड्यूल सांगसू ते तुम्ही शंभर टक्का ऐकशात का, वापरशात का?
हां, वापरतो. हां, मग मग हां मग त्या गॅरंटी पण आम्ही वापरू शकतो मग.
गॅरंटेड? आणि यांना पुढलं जे शेड्यूल राहील काका त्यासनं आता बायोक्रांत इथून पुढे स्टार्ट करायचे आपले बायोसृष्टी सायझर नाईंटी नाईन, त्यानंतर रूट मॅजिक मायक्रोन्यूट्रंट हे तर आपलं दर दहा दिवसले चालणारच शे.
हां, चालणार ते.
निमकरण दर दहा दिवसले आपला स्प्रे होईच राहणार आणि महिन्यातून एकदा निमकरण आपला खालून चालूच शे. म्हणजे.